एका आदिवासी भागातील, ग्रामीण भागातील एक महिला आपल्या कामातून, आपल्या कर्तृत्वातून आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत तिचं नाव होतंय, ही खरं तर या देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अ, अकोले तालुक्यातील कोंभाळणे या गावच्या राहीबाई पोपेरे आज संपूर्ण जगामध्ये बीजमाता म्हणून ज्यांची ओळख झाली आहे.
बोला कोणी.
खरं तर या बीजमाता आणि बीजमाता बरोबरच समाजाला अनेक वेगवेगळे संदेश या निमित्ताने देणाऱ्या राहीबाई पोपेरे आज आपल्या समवेत आहेत. अ, कोंभाळणे हे आदिवासी भागातील गाव, कोंभाळणे तो आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंतचा त्यांचा हा प्रवास कसा झाला हे आपण आज अ, त्यांच्याचकडून उलगडून घेणार आहोत. आपल्या समवेत आहेत आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या की ज्यांनी ज्यांची ज्यांची ओळख आज बीज माता म्हणून संपूर्ण विश्वामध्ये झाली आहे. खरं तर ताई, मला एक सांगा की नेमकी ही बीज माता आणि हे बीज कशा पद्धतीनं ही सुरुवातच कशी झाली मुळात?
सुरुवात केली म्हणजे हे पारंपरिक वाण होते, याचा मी स्वतःच थोडा अनुभव घेतला आणि जे जोपर्यंत नवीन नवीन वाण येऊ लागले त्याच्यापासून आजारही खूप दिसू लागले, वाढू लागले.
हं.
आणि जोपर्यंत नवीन हायब्रेड वाण नव्हते तोपर्यंत कुठलाच आजार आ आढळत नव्हता आणि नव्हताच म्हणायला. पण जे क जेव्हा नवीन नवीन वाण हा येऊ लागले किंवा हायब्रेड किंवा हे खतं औषधं वापरू लागले तेव्हापासून आजार सुरू झाले.
कधीपासून तुम्ही हे बीज जमा करताय?
हे बी म्हणजे जमा आता याची साठवण मी जवळजवळ दहा बारा वर्षापासून केली आणि याच्यामध्ये वीस वर्षापासून काम केले, पण मी जमा कुठूनच केलं नाही.
हां.
हे म्हणजे माझ्याच घरामध्ये फक्त हे घरापुरतं होतं, तर ते आता मोठं जास्त केलं, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये केलं आणि जास्त लोकांपासून पोहोचल असं काम चालू आहे आता.
नाही जम म्हणजे अच्छा. हं. नेमका हा छंद होता तुम्हाला की तुम्ही तुमच्या व्य- तुम्ही तुमच्या रोजीरोटीसाठी हे जमवायचे, काय नेमकं कसं होतं?
हा, नाही छंद होताच मला म्हणायला, काहीतरी काम करावं म्हणायला, का समाजामध्ये काहीतरी काम करावं असा छंद होता. पण मला तर वाटत नव्हतं का काहीतरी काम होईल म्हणून. का तर मी शाळा शिकलेली नाही, समजा निकाल अडाणी, मग कोणतं काम करता येईल असं मला वाटतच नव्हतं करता येईल म्हणून.
हं. हं.
पण मग एक बचत गट तयार केला आणि बचत गट बाईप संस्थेला जोडला.
हं.
मग तिथून मला हे मोठे काम करायची संधी मिळाली त्याच्यातून.
मग हे जे हे ज्यावेळेस तुम्ही बीज ज्यावेळेस तुम्ही निर्माण करायचे स्वतः, मग ते सुरुवातीचं वाण ते कुठून आणायचे तुम्ही, कसं करायचे, त्याची सर्कल कसं असायचं त्याचं शेत?
हो. सुरुवातीचे वाण आमच्या घरापुरते म्हणजे पारंपरिक होते. काही दिवस थोडे कमी झाले होते ना, तर ते एक ग नवीन नवीन हायब्रेड पोरं शेतातही खत औषधं टाकू लागले नवीन आल्यावर किंवा हायब्रेड वाण शेतात लावू लागले, तर ते आजार माझ्याच घरामध्ये थोडे जास्त वाढले. मला पोरं पाठीशी घेऊन जवळजवळ दहा दहा किलोमीटर दवाखान्यात जावं लागायचं. मग मी थोडं शेतात फिरून पाहिलं का हे नवीन वाण आपल्या पूर्वी नव्हतेच, पण आता करू लागले. मग मला एक वाटलं का याच्यापासून आजार वाढतोय, पण आपण बंद करून पाहावं. मग मी माझ्या शेतातलं सगळं हायब्रेड बंद केलं, खत औषधं बंद केले. म्हणजे आले होते थोडे दिवस, मग त्याच्यापासून आजार कमी झाले. मग मी हे
मग तुम्हा तुम्हाला असं वाटलं नाही की बाबा आता एकीकडं प्रचंड बियाणं, रासायनिक खतं बितं वापरतात, मग तुम्ही हे सगळं कमी करून, म्हणजे तुम्ही स्वतः कमी करताय सगळं आणि मग त्याचं उत्पन्न तुम्हाला होणार नाही असं नाही वाटलं का?
हां. नाही वाटलं. आता उत्पन्न काय आहे, आता उत्पन्न कमी कसं झालं का आपणच ती जमीन खराब केली म्हणून तिचं उत्पन्न कमी निघालं. पारंपरिक जी जमीन होती ना, आता तेव्हा हे खत रासायनिक खतं कुठलंच मारायचं व माहीत नव्हतं. म्हणजे तेव्हा पीक तेवढं यायचं तेवढं येतच होतं. मग आता आपण त्या जमिनीला सवय लावली, हायब्रेड वाण आले, आपण त्या जमिनीला सवय लावली.
हो.
मग त्याच्यामुळे ते आता रासायनिक खतं टाकले तरच हायब्रेड धान्याला पीक येतं आणि नाही टाकले तर त्याचं फार पीकच येत नाही.
हं, हं. हं.
तसं गावठीमध्ये खत टाका नका टाकू, पण ते पीक येतच.
आता आज आज लोकांची अपेक्षा अशी झाली की भरपूर उत्पन्न मिळालं पाहिजे, भरपूर पैसे मिळाले पाहिजे.
हो.
पण तशी काय तुमची अपेक्षा नव्हती का की तुम्ही काय
नाही नाही, आमची अपेक्षा नव्हती आप- पैसे काय त्याच्यामध्ये उत्पन्न निघती म्हणजे आप आमची अशी अपेक्षा होती की याच्यापासून आजार नाही वाढू आणि हे जुनं ते सोनं म्हणते, याच्यामध्ये ताकद आहे, याच्यामध्ये एक आहारामध्ये चांगलं आहे खायला.
म्हणजे काय नेमकं काय अपेक्षा होती तुमची?
मग म्हणून ते मी जतन करून ठेवलं. आणि मी सुरुवाती मी एक अनुभव घेतला. मग मी हे बचत गटांना सांगायचे किंवा नातेवाईकांना सांगायचे.
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही हे सुरू केलं त्यावेळेस तुमचे नातेवाईक, तुमचे बचत गट यांनी कशा प्रकारचं सहकार्य तुम्हाला केलं याच्यामध्ये?
हां. नाही, सहकारी बचत गटाने केलं मला सहकार्य. म्हणजे आता बाईपचं बाईप जसं सुरू झालं ना, मग काही रो झाडं लावायचं काम चालू होतं आमचं, कुठं काहीतरी काम चालायचं. मग बचत गटाने मला पहिल्यापासून मी बोलावलं का आज काहीतरी काम आहे, कुठले तरी लोकं येणार आहेत. मी एक पाच वर्षे रोपं तयार केले आणि ते रोपं बचत गटाच्या मार्फत मग असे वाटून द्यायचे. म्हणजे फळझाडांचेच करायचे, एक एक दोन दोन वाटून द्यायचे. मग त्याच्यामुळं बाया बोलावल्या, मग ते झाडच मी तयार केले शेतामध्ये.
हं, हं.
कुठलं पाणी नसताना, कुठलं काही नसताना मग मी असे त्या झाडांना असं आळं केलं करायचे. त्याच्यामधून फारशा रानातून गारगोटे अशा दगडी गोळा करून आणल्या, त्या दगडी झाडाच्या खोडामध्ये टाकल्या आणि एक बाटली बिसलरी बाटली खाली मातीत अर्धी गाडली आणि वर एक सलाईनाची बाटली लावली ते झाडं जगवायला. आणि मग आठवड्यातून चार दिवसातून मी बैलगाडीना किंवा डोक्यावरच पाणी आणून ते दोन दोन बाटल्या भरून ठेवायच्या आठ आठवड्यातून. मग हे मी म बायांना सांगायचे. मग बाहेर बाहेर नाही बचत गट यायचे बघायला. अशा पद्धतीनं झाडं तयार करते, असं पाणी द्यायचं, आपल्यापाशी पाणीच नाही ना जास्त, मग अशा पद्धतीनं पाणी द्यायचं. मग बचत गटाच्या बाया जेव्हा बोलावल्या ना तेव्हा यायच्या धावत. काही स्वयंपाकही करायचा असला तरी पण यायच्या, नाश्ता करायचा असला तरी यायच्या.
मग असं बरेच दिवस गेलं काम. मग आता मी म्हणू लागले बचत गटाला तरी कर आपल्या कामासाठी बोलावं. मग मी स्वतःच हे बेणं तयार करू लागले, काही बचत गटाच्या बाहेर करू लागले.
आता आता ज्यावेळेस अच्छा तुमचं तुमचं हे बियाणांचा संग्रह तर सुरूच होता, परंतु चार भिंतीच्या आतमध्ये तुम्ही होतात, कोंभाळणे गावामध्ये तुम्ही होतात.
हो. हो, कोंभाळणे गावामध्ये.
हे बायफ संघटना, बायफची जी काही संघटना ही जी आहे संस्था ही आणि साठे साहेब हे ज्यावेळेस ही त्यावेळेसचा काय प्रसंग होता की जे सुरुवातीला ज्यावेळेस तुमच्याकडे आले आणि तुम्हाला याविषयी सगळं विचारलं तर काय त्यांच्याशी कसा काय तुमचा मिलाप झाला?
हां, हां. ते ते सुरुवातीला आले म्हणजे आता हे काम तर करतच होतो आम्ही, काहीतरी रोपांचं काम, पण त्याच्यातून आम्हाला मग सौर ऊर्जा भेटल्या, फिल्टर बिंटर असे काहीतरी भेटतच होतं ना.
हां.
मग त्या आनंदानं आम्ही काम करतच होतो, पण त्यांना सुद्धा नव्हतं माहिती का माझ्याजवळ एवढं बी आहे म्हणून.
मग ते आल्यानंतर तुमच्याकडे तो काय प्रसंग?
मग ते पाऊस पाऊस पडला होता, येटा पाऊस पडला होता आणि आम्ही पाऊस थोडा थोडा चालू होता ना, असं एवढ्या एवढ्या पिशव्यांमध्ये घेऊन बी लावायला चालू होतो, असं टोकरीमध्ये भरून घेऊन चालू होतो.
हां. हं.
तर तेवढ्यात ते आले, ते म्हणे राय मावशी कुठं चालल्या? म्हणलं चालू बी लावाय. मग म्हणे एवढं टोकरीभर? म्हणले हा. म्हण कशाचं? तर म्हणलं हाय येल वाखाचं भाजीपाल्याचं. तर ते म्हणले त्या टायमाला नावं सांगा. म्हणले कुठे एवढे नावं सांगू तुम्हाला, नाही सांगितले मी त्यावेळेस नावं.
हं, हं, हं. हां.
नंतर मग ते एक दिवस दुपारी आले आणि वटीवर अशी शाल आथरायला सांगितली साठे साहेब, पाटील साहेब. आणि मग त्या वटीवर माझ्या सुनबाईला सगळं घरातून बी आणायला सांगितलं. पण आमचं बी काही म मातीच्या मटक्यांमध्ये लिपेलं असतं आणि ते राखामध्ये असतं.
हं, हं. हं.
मग सगळं बी राखातून आणाय काढायला सांगितलं आणि सगळं वटीवर मांडलं. तर त्यांना दीडशे पावणे दोनशे वाण तिला भेटले आणि मग त्यांच्या मदतीनं एवढं मोठं काम झालं, नाही तर ते बी आजही महाघरातच असतं.
बापरे! हां, हां. हं, हं, हं.
आणि आमचं तर चालूच होतं, पण असं जगाला जगा पोहत नसतं आलं.
हां, म्हणजे त्यांचं जगापर्यंत जगापर्यंत नसतं पोहोचलं.
हां, नसतं पोहोचलं.
तर मग त्यांचा खरोखर त्या बायफचा आणि पाटील साहेब असतील, साठे साहेब असतील, यांचा कशा पद्धतीचं योगदान राहिलेलं आहे?
हो.
म्हणजे त्या त्या दिवसापासून तर आताच्या आतापर्यंत, कालपर्यंत, काल तुम्हाला
नाही, त्यांचे पहिल्यापासून मला एवढं योगा योगदान भेटलं, त्यांची एवढी मदत भेटली का मला एवढी फार माझ्या नातेवाईकांनी का माझ्या घ घरातल्या कुटुंबाने नाही एवढी मदत केली मी तर म्हणते.
हं.
पण एवढी मला पहिल्यापासून त्यांची मदत भेटली, त्यांच्या मदतीनंच मी एवढे जगभर गेले. नाही तर आजही मी माझ्या गावातून माझ्या घरातच असते, अजून काही कोंबडनं सोडून बाहेर गेले नसते, हे काम नसतं हातात घेतलं तर. आणि त्यांची मदत नसती तर मी किती काम केलं असतं तरी कोणी एवढं काम नसतं कोणी नेलं.
आत हां. हं, हं. आता मला एक सांगा की आता तुमची ओळख अ, कोंभाळण्यापुरती राहिलेली नाही, जगापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात, एक बीजमाता म्हणून पोहोचलेला आहात.
नाही. हो. हो.
आता आता तुमची एक वेगळी ज्यावेळेस ओळख तयार होते त्यावेळेस तुमची जबाबदारी वाढते. आता आता जबाबदारी वाढलेली आहे, म्हणजे पूर्वीसारखं नाही.
हो. हां.
आता तुमची काळजी घ्यायला सरकार आहे, देश आहे, जग आहे तुमची काळजी घ्यायला.
हां. हो.
मग अशा वेळेस आता तुमची काळजी सगळेच घेत आहेत, तर काय वाटतं तुम्हाला?
हं.
काल तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं घ- घर दिलं, ती बँक बँक दिली तुम्हाला बियाणांची, काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिक्रिया?
नाही, मला आता चांगलं वाटतं का तर कसं चांगलं वाटतं का मला माझ्या स्वतःच्या मनाचं नाही, पण बाहेरून पाहुणे आलेले किंवा बाहेरून लो मुलं येतात, यांना बसायला जागा भेटली नाही, हे मला लय मोठा आनंद होतोय.
हां.
मला माझ्या मला एवढं स्वतःला स्वतः पोता नाही एवढा आनंद होत का एवढं मोठं घर मलाच भेटलं, मग मी लई मोठी झाली असं नाही, पण माझ्या आलेल्या पाहुण्यांना आलेल्या मुलांना जागा भेटली ना, हे मला खूप चांगलं वाटतं.
हां. हं.
अ, आता आता तुम्हाला जी बियाणे बँक बँकेसाठी सगळं व्यवस्थित ठेवण्यासाठी दिलेले आहेत.
हो, सगळं दिलं.
मग आता आता याच्यामध्ये कशा प्रकारची वाढ करू इच्छिता तुम्ही? आता काय नेमकं नेमकं काय करणार आहात पुढे काय?
नाही, याच्यामध्ये वाढ करायचीच आहे आता. जेवढं जेवढं होईल तेवढं वाढ करायचीच आहे.
हं.
आणि त्याच्यामध्ये मी एकटी तर नाही, पण मा जवळजवळ दहा बारा शेतकरी, दहा दहा बारा गावांमधले किंवा आता महाबचत गटात या बाया म्हणतात का आम्ही पण करू लागू जवळजवळ आता.
हं. आता काय फरक झाला तुम्हाला? तुम्ही ज्यावेळेस तुम्ही तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला त्यांना बोलवायच्या कामाला या, आणि आता मात्र तुमचं नाव झालंय सगळे म, आता आता काय ते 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 कशा पद्धतीने तुमच्याबरोबर बोलतायत आता काय
हो. नाही, इथून ते आता माझ्या संग बोलतात का, मी पहिले त्यांना म्हणायचे तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तर मला बरेच म्हणायचे, गटातले म्हणायचे, बाहेरचे म्हणायचे का याच्यामध्ये काय पैसे भेटत नाही, तुला किती पैसे भेटत्यात, याच्यामध्ये काय फायदा नाही, नुसतं करायचं आणि घरातच ठेवायचं, घरातच खायचं, दुसरं काय पिकल ते नाही.
हं.
पण मग मी नाही कोणचं ऐकलं, मी करीतच राहिले. मग आता ते म्हणतात का ती करीतच राहिली, करीतच राहिली, पैसा ना भेटो, फायदा ना भेटो, म्हणून आता ते कधीतरी त्याला फळ आलं. आता सगळेच असे म्हणतात.
फळ आलंय. अच्छा. आता आता खरं तर फळ आलेलं आहे, म्हणजे तुम्ही केलेल्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळालेलं आहे.
हो, मिळालेलं आहे.
अ, मला एक सांगा की आता अ, हे केवळ फक्त राहीबाई पोपेरे यांच्यापुरतं मर्यादित न राहता ह्या हे पुढं कसं गेलं पाहिजे, काय करता येईल?
नाही नाही, हे बी असं असं आता मी शेतकरी सुद्धा शेतकऱ्यांमध्ये काम करून, महिला बचत गटामध्ये काम करून, हे बी जे आहे हे बी आपल्या गावात नाही, आपल्या तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, हे महाराष्ट्रभर गेलं पाहिजे.
हं.
आणि महाराष्ट्रामध्ये ह्या गावरान बेणीची प्रत्येक एक एक बँका झाली पाहिजे. असंच मी प्रत्येक ठिकाणी गेले, प्रत्येक ठिकाणी हे सांगते. आता आजही शिर्डी आपलं शिर्डीला होते, आपलं काही लोणीला होते ना, तिथं एकदम मुलं होते चौकून, एकी मुली एकी मुलं.
लोणीला होता. हां, हां.
मला एवढं चांगलं वाटलं.
हं.
आणि मी हेच सांगितलं त्यांचं का तुम्ही सुद्धा तुमच्या गावांमधलं आजी आज्याला बाळाला विचारा, तुम्ही सुद्धा जुनं बी असेल ते जुनं बी शोधा आणि त्याच्यावर काम करा, काही दुसरीकडून गोळा करा, काही माझ्याकडून आणा. त्या मुलांना पण मी असं सांगितलं, हे सांगितलं. आणि मला मुलांमध्ये बोलाय पण चांगली हौस वाटते का त्याची मुलांना गरज आहे जास्त, आपल्यापेक्षा त्यांना गरज आहे पुढच्या काळासाठी.
आ, हां, तेच गरज आहे भविष्य. हां, हां.
आणि मग ते मी असे सांगत असते मला जातो.
आता आता या तुमची ज्यावेळेस सगळीकडे ओळख झाली बी म- बीजानाच्या मार्फत, तर आता मागणी पण वाढली असेल तुमच्या, कशा पद्धतीने वाढली, कशी कुठून कुठून लोक येतात आता?
हां, मागणी पण वाढली आता भरपूर. नाही, आता फार महाराष्ट्रातून लोक येतात. आता फार बारामती, नगर, पुणे, पार इकडं फुलतांबा, कोल्हापूर, सोलापूर कुठूनही लोक येतात. आता फार बाहेरच्या राज्यातून सुद्धा यावं लागलं.
हं, हं, हं. आता घर झालं तुमची, बँक झाली, परंतु अजून काही सरकारकडून तुम्हाला मदतीची अपेक्षा अशी आहे की की ब- ही जी बाजारपेठ आहे याची याची स्वतंत्र बाजारपेठ व्हावी किंवा हा जो माल त्यांच्यापर्यंत पोहोचवणार दळणवळणासाठी काही आवश्यक काय, म्हणजे आता बँक झाली समजा, बँक झाली, पण त्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय तुमची काय अपेक्षा आहे?
हा, आता घर झालं. हा, मग आता ते ते करावंच लागेल. बँका झाली.
काय असायला पाहिजे अजून?
मग याला जर सरकारने स थोडी मदत केली, थोडा हात दिला, तर हे अजून पुढं तरी जाईल.
कशा कशा पद्धतीचा हा काय अपेक्षा काय आहे तुमची?
अपेक्षा आता अपेक्षा तर म्हणजे हे आहे, आता मार्केट तर आमच्या खेडेगावाला नाहीच आहे.
हां.
कुठेही कोणताही बाजारचा सध्या तसं घिस आहे म्हणायला.
हं.
तो एक बाजार समजा हे झाला किंवा थोडं पाण्याची जर उपलब्धता करून दिली तर पाण्यापासून सुद्धा जास्त शेती पिकू शकते.
हां.
आता अजूनपर्यंत काय आमचं वरच्या पाण्यावर आहे सगळं.
हो.
आता जवळजवळ एवढा आज मी शेंगा बघायला गेले तर त्याच्यामध्ये पाच पाच शेंगा सापडत ना मला सकाळी, कारण वाळून गेलाय.
हं, हं.
आणि त्याला जर पाणी असतं थोडं तर अजूनपर्यंत त्याला कितीतरी उत्पन्न निघाले असते. मग ही जर आता दिली कोणी मदत तर हीच मदत, आणि जेवढी मदत केली तर आम्हाला सुद्धा असं मोठं जास्त काम करायला अजून हौस वाटेल.
हं. हं, हं. आणि मग आता ही मदत तर तुम्हाला मिळणारच आहे.
हो.
मदत मदतीच्या बाबतीत नाही, मदत तर सगळेच तुम्हाला करणार आहे, कारण की एक चांगलं काम तुम्ही करताय.
हं. नाही, माझ्यासाठीच नाही मदत ही का मला एकटीसाठी, मला सगळ्यांसाठी पाहिजे.
नाही नाही, मदत सगळं तुम्ही तुम्ही करताय. नाही नाही, तुम्ही करताय. मग तुम्हाला मदत करणं म्हणजे काय की तुमच्या माध्यमानं ते तुमच्याकडून करून घेणार ते सगळे.
हा. हा, करून घेणार. आणि सगळ्याच महिला आता जेवढे करतात त्यांना पण हे सगळं त्यांचं पण असंच गेलं पाहिजे होत होत.
मग या या सगळ्या कामात गावाचा काय सहभाग राहील तुमच्या कोंबाळे?
गावाचा सहभाग आहे आता, गावाचा गण सहभाग इथून मागं नव्हतं गावाचा एवढा सहभाग, पण आता भरपूर सहभाग. आता गण सगळे उभे राहत्यात, सगळे बोलत्यात.
हं, हं.
पण सुरुवातीला नव्हतं काही एवढं गावाचं. बा करीत होते मग हाय काय करीत आहे काय नाही करीत हे सुद्धा नव्हतं माहिती काही कानला.
हं. हं.
पण मग आता सगळ्यांना माहिती पडलं. आता सगळेच म्हणतात का कोंभाळणे गावाचं निकाल खेड्याचं नाव कुठंतरी जगात नेलं, कुठंतरी देशाच्या बाहेर नेलं, आता सगळे म्हणतात.
हो. आता मला एक एक सांगा, आता आठ तारखेला तुमचा मोठा सत्कार होणार आहे, क- राष्ट्रपतींच्या हस्ते सत्कार आहे तो.
हं.
काय कसं वाटतंय तुम्हाला राष्ट्रपतींच्या हस्ते एक अ, कोंभाळे गावची आदिवासी भागातली एक महिला आज एवढ्या मोठ्या देशाच्या राष्ट्रपतींच्या हस्ते सत्कार होतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
आणि मला काय वाटतंय आता घेते असे सत्कार भेटते असेच मी घेणार आहे तिथे जाऊन.
हां.
समजा का मी एवढी मा मनाला मोठी, मला मोठा सत्कार भेटला म्हणून मी मोठी झाली असं काहीच नाही माझ्या मनाला.
हं.
मी आहे तशीच आहे.
हा, म्हणजे त्याची जबाबदारी तर तुमच्यावर आहे आता.
हा हा, जबाबदारी तर आहेच माझ्यावर, मी ते करणारच आहे म्हणायला.
म्हणजे अजून काय कल्पना आहे तुमच्या आता? काय अ, हे इथपर्यंत झालं, अजून काय करणार आहात तुम्ही बियाणांच्या बाबतीत काय नवीन नवीन?
नाही, बियाणाच्या बाबतीमध्ये म्हणजे आता माझं कुटुंब इथून मागं तरी थोडं हे होतं, पण माझं कुटुंब आता सगळं फार सहकार्य करते. फार आम्हा फार आमचे मालक, सुना, मुला सगळे आता म्हणते इथून मागं कमी केलं होतं, पण आता हे जास्तच करावं लागेल का तर आपल्याला एवढं मोठं घर बांधून भेटलं.
हं.
आता एक एक वावर करीत होतं तर इथून पुढं दोन दोन ठिकाणी करावं लागेल.
आता आता तुम्ही जे तुम्ही स्वतः जे आता शेती करताय तिथं ती कशा पद्धतीने डेव्हलप करणार?
आता घरातले कुटुंब पण सगळं मोठं. हां.
आता पाणी आलंय तुम्हाला, पाणी पाणी सुद्धा आहे, तर कशी कशी शेती असेल ती?
हो.
एक आदर्श शेती असेल ना की सगळ्यांसाठी कसे असेल?
हो, सगळ्यांसाठी. नाही, सगळ्यांसाठी आहे. मग आता सगळं थोडं थोडं करणार, पाणी आल्यावर मग सगळीच पिकवणार. पण अजूनपर्यंत म्हणलं तर आता विहीर खोदली म्या, पण त्या विहीरला काही दिवाळीपर्यंत लय झालं तर पाणी राहते.
हं. हां.
आता सध्या फक्त अजूनपर्यंत प्यायला टिकून धरलंय, पण कुठल्या शेतीला वापरायला नाही पाणी.
हं.
आणि आता शेततळ बांधले, मग ते एक टाईम भरून ठेवता येईल समजा, डबल भरायला पण वापशी पाणी नाही तेवढं. पण एक टाईम भरलं तरी पण कशी शेती तेवढी पिकली, एक सीजन तरी निघल.
ओके.
आता एक एक राहीबाई, एक एका राहीबाईनं हे सगळं बदलणार नाही आहे.
नाही नाही, हे सगळ्यांनी बदलावं पाहिजे.
असं अनेक हजारो लाखो राहीबाई तयार झाल्या पाहिजे गावोगाव, कारण की आज आरोग्याची आरोग्याचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे.
हां, बरोबर. गावोगाव. हां.
काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आरोग्याचा प्रश्न म्हणजे सगळं खत औषधाने तणनाशकने हेच आरोग्य सगळे हेच आजार वाढून गेले.
काय
मग मी हेच सांगते का याच्यामुळं आपल्याला कसं जुनं आणायचं, ते सेंद्रिय शेणखतं सेंद्रिय खतं कसं वापरायचं, का सेंद्रिय खत करायला काही मोठं अवघड नाही. हे गवत नुसता गबाळा पाला पाचोळा आणला तरी त्याच्यावर खत तयार होते. मग मी प्रत्येक ठिकाणी असं मी तर म्हणते प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात एक एक बँका जरी तयार झाली, हेच मग अंदाज आहे का प्रत्येक गावात एक एक बँका तयार व्हावं. आणि जसे जुने पोर माणसं होते ताकदीवान किंवा शक्तिवान, तसेच पुढचे पण जन्माला आले पाहिजे.
पिढी पिढी शक्तिवान पिढी झाली पाहिजे.
हा, पिढी जशी काही चांगली झाली पाहिजे असा एक माझा कसदार, हो, कसदार झाली पाहिजे.
हा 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 कसदार कसदार झाली पाहिजे, कसदार पिढी झाली पाहिजे. आता ते काल परवा चंद्रकांत पाटील येऊन गेले, घराचा प्रवेश पण झाला तुमचा.
हो. हो.
काय बोलणं झालं त्यांच्याशी? तुम्ही त्यांना काय सूचना केली की काय पाहिजे होतं, काय काय सांगितलं काय?
नाही, आता तिथे मी नाही सूचना केली एवढी, कारण ते मला भेटायलाच आले होते म्हणायला.
नाही, पण त्यांनी तुम्हाला हा नाही सूचना म्हणण्यापेक्षा काय तुमचं बोलणं झालं?
तरी पण मग बोलता बोलता मी म्हणले का पाण्याचा प्रश्न, कारण माझ्या गावचे खूप लोक मला म्हणले, कोणी म्हणे हे बोल, कोणी म्हणे ते बोल, पण काहीच ना बोलताना शेवटी एक शब्द मी तिथं पाण्याचा बोलून गेले का आम्हाला पाण्याची लई अडचण आहे, पाणी पाहिजे म्हणून.
हम्म, हम्म.
आणि मग बोलले मी त्यांना का एवढी भेट दिली म्हणजे मला जसं काही एक भाऊ म्हणूनच भेट दिली, भाऊ बीजच मला जशी काही दिली. आणि ते पण बोलले का मला रायबाईना बहिणीचं नातं लावलं म्हणल्यावर मी परत या गावामध्ये एक टाईम माझ्या बायकोला पण घेऊन येणार, असं बोलणं झालं.
या. हम्म, हम्म, हम्म. आता सगळीकडे सत्कार होत आहेत, सगळीकडे मान सन्मान तुम्हाला मिळतोय, याचं श्रेय कोणाला देताय तुम्ही शेवटी?
हो.
या सगळ्याचं श्रेय कोणाला देताय? कोणामुळे हे सगळं होत आहे?
नाही, कोणामुळं मी म्हणते बाईप सं बाईप संस्थेमुळेच मला होते. साठे साहेब असतील, नवले साहेब असतील, पाटील साहेब असतील, किंवा हे जेवढे आहेत म्हणजे कार्यकर्ते बाईपचे, मला यांच्याचमुळं भेटत आहे.
हां. हम्म.
मी तर म्हणते आज का हे जर नसते तर मी आज कुठं जाऊ शकत नव्हते आणि कुठंच भेटू शकत नव्हतो.
हम्म.